आरती प्रेम करू छु ताती, आरती प्रेम करू छु ताती, तुझ मारे जीवणे रचिये साथी, तुझ मारे जीवणे रचिये साथी, तू मारचिये म तारो छुये, तू मारचिये म तारो छुये, तुझी गरज सकेती. आरती प्रेम करू छु ताती, आरती प्रेम करू छु ताती, तुझ मारे जीवणे रचिये साथी, तुझ मारे.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जे ते बंजारा स्टेटस लव्ह स्टेटसवरती झालेला आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग झाल्याचा आहे. इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्हाला कंप्लीट शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये छोटासा पासवर्ड दिला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बिना स्किप करता बघा मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ जे ते एकदम शॉर्ट पद्धतीचा झाला आहे. तर चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून बाजू बेल आयकॉन तो ऑलवर सेट करा आणि छानशी कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येणार. तर मित्रांनो, चला तर आजच्या एडिटिंगला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला Alight Motion ओपन करून घेतलं, प्रोजेक्टवरती जायचं. हे जे ते बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट ते ते तुम्ही करून घ्यायचे मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर बीट अशा पद्धतीने ओपन करून दिलेले आहे, मी तुम्हाला लावून दिलेले आहे. तर तुम्हाला सिम्पली एकच सोपी प्रोसेस असणार, त्या प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला जाऊन इथे तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचं, तर मी ते ओव्हरले व्हिडिओ ॲड करून दाखवतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने इथे आपला ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आणि एक पॉईंट पंधराच्या बीटपासून जे थोडासा पार्ट डिलीट करून घ्यायचा. तर थोडासा ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे मित्रांनो, बाकी काय नाही. प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला लगेच ते इथून एक इमोजी ॲड करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण जे ते लवची इमोजी जे ते ॲड करून घेतलं आहे. तर हिला छोटं करायचं, मूव ऑर्डरच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने तीन नंबरचा ऑप्शन, एक नंबरचा ऑप्शन, याच्यातून तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही सिलेक्ट करून व्यव-, व्यवस्थित पद्धतीने सेट करू शकता. तर अशा पद्धतीने ही प्रोसेस झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला करायचं एक पॉईंट पंधरापासून जे काही आपली मॉडेलची इमेजेस असतील किंवा तुम्ही तुमच्या स्वतःचे जे काही इमेजेस वापरत असाल ती इमेजेस तुम्हाला इथे सिम्पली ॲड करून द्यायची मित्रांनो. एकदम सोपी प्रोसेस असणार आहे. तर सॉरी यार, हे तर अशा पद्धतीने येथे आ-, ॲड करून घेऊया मित्रांनो व्यवस्थित पद्धतीने. तर अशा पद्धतीने जे काही इमेज असतील मॉडेलचे, हे इमेजेस आपण ॲड करून घेत नाही. तर तुम्ही तुमच्या फोटोचे किंवा तुमच्या मित्रांवरती किंवा गर्लफ्रेंडवरती तर घेऊ शकता मित्रांनो, काही विषय नाही. तर मी इथे पटापट जे काही आपले इमेज असतील ते ॲड करून घेतो आणि तुम्हाला समोरच्या स्टेपला भेटतो, कारण की व्हिडिओ लांब नाही व्हायला पाहिजे. तर मी इथे थोडासा व्हिडिओ स्किप करून घेतो मित्रांनो. तुम्ही व्यवस्थित पद्धतीने चार पॉईंट पाच चार रेशोमध्ये इमेज व्यवस्थित ॲड करायचं. मा-, ॲड करायचं माहीत नसेल तर मित्रांनो प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे इमेजवरती टच केल्यानंतर वरती थ्री डॉट दिसत असेल, त्यावरती टच करून फुल स्क्रीन कंपोज एरिया करायचं आणि समोरच्या बाणाच्या ॲरोवर जाऊन राहिलेला एक्स्ट्रा पार्ट या ऑप्शन डिलीट करून घ्यायचं.
तर अशा पद्धतीने हे सर्व सर्व इमेज तुम्ही ॲड करून घ्यायचं. मी इथे पटापट ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो, मी अशा पद्धतीने थोडेसे इमेजेस ॲड करून घेतले. तर तुम्हाला समजण्यासाठी मित्रांनो तर काही विषय नाही, तर तुम्ही सर्व इमेजेस व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचं. तर जास्त वेळ लागेल मित्रांनो फोटो ॲड केला, त्यामुळे मी जास्त इमेजेस ॲड केलेले नाही. तर मित्रांनो तुम्ही सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचं. ॲड करून झाल्यावरती तुम्हाला फर्स्ट बीटपाशी यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जाऊन तुम्हाला इथून एक ब्लॅक शॉर्ट पेज ॲड करून घ्यायचे, जे काही आपण मटेरियलमध्ये दिलेले आहे. तर मी इथे तुम्हाला ॲड पण करून दाखवतो मित्रांनो. सर्व मटेरियल एक एक करून तुम्हाला सर्व व्यवस्थित पद्धतीने स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर पी एन जी जे काय black shade P N G add केल्यानंतर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत लावून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्हाला फर्स्टला यायचं प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जाऊन तुम्हाला इथून बॉर्डर पेज ॲड करून घ्यायची मित्रांनो. तर आपली समोर बॉर्डर पेज असणार आहे, ती वाली बॉर्डर पेज तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायची. तर अशा पद्धतीने बॉर्डर पेज ॲड केल्यानंतर व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन यावाले ऑप्शन जाऊन लावून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला फर्स्टला यायचं आहे, फर्स्ट बीटपाशी जिथून इमेज स्टार्ट केली तिथे आल्यानंतर प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन तुम्हाला इथून एक आरती नावाची टेक्स्ट पेज दिलेली आहे मित्रांनो. तर तुमच्यापैकी जे काही व्हिडिओ बघत असतील तुमच्यापैकी तुमच्या गर्लफ्रेंडचं आरती नाव असू शकते मित्रांनो. तर तुम्ही हा हा जो पी एन जी तुम्ही वापरून घ्यायचा आहे मित्रांनो. अशा पद्धतीने मोडच्या ऑप्शन जाऊन व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला सेंटरला सेट करायचं, जसं हवं तसं तुम्ही सेट करू शकता. खूप इझी प्रोसेस असणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने ॲड करून झाल्यावर ते सिम्पली याला सेकंड लावायचं. त्यासाठी बॅक आल्यानंतर सेकंड ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन केल्यावरती तुम्हाला काय करायचं मग मित्रांनो, पहिले इमेजवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे इथे तीन डॉट दिसत आहे, इथे कॉपी पुट करून तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आलं ती मेन बीट मेन बीट तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची. आणि ओपन केल्यावरती मित्रांनो तुम्हाला समोर येऊन जायचं, एकदम समोर, म्हणजे तुम्हाला छोटे इमेजेस दिसतील बारा पॉईंट पाच पस्ती. आणि हे छोटे इमेजेस तुम्हाला पहिल्या इफेक्टनं पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे ते थ्री डॉट जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने जे काही इमेज असतील ती तुम्ही पेस्ट करून घ्यायची मित्रांनो. फक्त तुम्हाला काय करायचं, छोटे छोटे इमेजेस ॲ पेस्ट करायचे मित्रांनो तेरा पॉईंट एकोणीसपर्यंत. हे छोटे छोटे इमेज पेस्ट करून झालं सिम्पली बॅक येऊन जायचं. बॅक आलं ते सेकंड फोटो पुन्हा ओपन करून घ्यायचा आहे. आणि सेकंडवाल्या फोटोवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं आहे. तर अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर से मेन बीट तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. ओपन केल्यावर तुम्हाला आता एक इकडे एक प्रोसेस सांगतो मित्रांनो. तर छोटे इमेजेस एंड होतील तिथून जे जे इमेजेस असतील त्या इमेजेसला तुम्हाला अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण पेस्ट करत आहे मित्रांनो. इकडे पण मोठ्या इमेजला पण लगेच लगातार काय की तुम्हाला इमेजेस पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने इकडे इमेजेस पेस्ट करून घ्यायचे, तुम्हाला इथपर्यंत पेस्ट करायचे मित्रांनो. डबल बीट येत नाही तिथपर्यंत पेस्ट करायचे मित्रांनो. तर इथे तुम्हाला डबल बीट दिसत असेल म्हणजे बावीस पॉईंट वीसपर्यंत डबल बीटपर्यंत पेस्ट करून घ्यायचं. नंतर बॅक यायचं, बॅक आलं ते सेकंड फोटो ओपन करून घ्यायचं. ओपन केलं तर तिसऱ्या फो फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे जायचं, तीन डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं मित्रांनो.
अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मेन तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची पुन्हा. तर तुम्हाला आता इथून फर्स्ट बीटपासून एक पॉईंट पंधरापासून जे जेवढे काही दोन सेम साईजचे फोटो येतील मित्रांनो छोटे छोटे, ते दोन्ही इमेज तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने दोन इमेज पेस्ट केल्यानंतर दोन इमेज पेस्ट करायचे, दोन इमेज पेस्ट करायचे, दोन इमेज पेस्ट करायचे, मोठेवाली बॅग द्यायचे, दोन इमेज पेस्ट करायचे. हे प्रोसेस तुम्हाला व्हिडिओपर्यंत कुठपर्यंत दिसेल मित्रांनो तिथपर्यंत करून घ्यायचे. करून झालं ते सिम्पली बॅक यायचं तुम्हाला आणि बॅक आलं की मित्रांनो सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायचा. लास्टच्या फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मेन तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची. ओपन केल्यावरती मित्रांनो जे काही आपण मोठे इमेज सोडले बीटमध्ये ते मोठे इमेज तुम्हाला सिम्पली लास्टच्या फोटोवर टच करून अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. तर जेवढे पण तुम्हाला बीटमध्ये मोठेवाले इमेज येतील मित्रांनो ते सर्व इमेज तुम्ही पेस्ट करून घ्यायचे. तर तुम्हाला व्हिडिओपर्यंत व्हिडिओच्या शेवटपर्यंत ही प्रोसेस करून घ्यायची. करून झाल्यावरती मित्रांनो तुमचं पण एकदम स्टेटस एकदम कडक व्हायला बनवून रेडी होईल मित्रांनो. फक्त तुम्हाला सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअरचे आयकॉन ते टच करायचं आणि व्हिडिओच्या रेझोल्युशनमध्ये जाऊन ह्याची जी ती क्वालिटी तुम्हाला सातशे वीस पी एच डी करून घ्यायची आणि इथून हाय वगैरे करू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने एक्सपोर्ट बटनावरती टच करून आजचा जो व्हिडिओ आहे तुमचा स्टेटस तुमच्या गेली सेव्ह करून घ्यायचा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जर जराही इंटरेस्टिंग वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून टाका आणि छानशी कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत भेट वेगळं आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.